नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
दिवसा घरफोडी करणारा अट्टल चोरट्याला Dhule स्थानिक गुन्हे शाखेने जेलबंद केले आहे. सोनगीर पोलीस स्टेशन हद्दीतील भुरजड तसेच कापडणे गावात घरफोडीची घटना घडली होती. या संदर्भात सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेला गुप्त माहितीच्या आधारे जळगाव जिल्ह्यातील अट्टल चोरटा प्रविण पाटील यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता दोन्ही गुन्ह्याची कबुली देत 3,18,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी प्रविण पाटील याच्यावर Dhule, जळगावसह छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल 19 गुन्हे दाखल आहेत.
दिनांक 18 मार्च आणि 19 मार्च रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये 2 दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला. प्रवीण सुभाष पाटील, राहणार बिलवाडी, जळगाव याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण 3,18,000चा मुद्देमाल रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वीसुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर 307 जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी Dhule जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचं ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी. जय हिंद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.